नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
पालकमंत्री गिरीश महाजन कधीतरीच येतात, महाजनांचे लातूरकडे अक्षम्य दुर्लक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष मकरंद सावे यांची खंत. लातूर शहर व जिल्ह्यातील समस्यांकडे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांचे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. लातूर शहरात प्रचंड घाण वाढली आहे. रस्त्यांची मोठी दुरावस्था झाली आहे. लातूरच्या महानगरपालिकेत कुणाचा कुणावर वचक राहिलेला नाही. मांजरा धरण 62% भरले असतानाही लातूरला 8 दिवसाआड पाणीपुरवठा केला जात आहे. या गंभीर समस्यांकडे शासन व प्रशासनाचे लक्ष नाही. जिल्ह्याचे पालकमंत्री मात्र कधीतरी लातूरला येत असतात, फोटो सेशन करतात आणि निघून जातात, अशी खंत आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य मकरंद सावे यांनी आज 3 सप्टेंबर रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या दरम्यान पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली. तसेच क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे हे सहपालकमंत्री आहेत ना, असे पत्रकारांनी विचारता, हो ते सहपालकमंत्री आहेत, मात्र त्यांना पालकमंत्र्यांचे अधिकार दिलेले नाहीत, असेही मकरंद सावे यांनी यावेळी सांगितले.
नाही, आमचा विषय असा आहे की ते पालकमंत्री आहेत, त्यांच्याकडे जास्त जिल्हे असतील तर त्यांनी एखादा कमी करून घ्यावा किंवा हे करावा, त्यांचा विषय, आमचा विषय नाही. पण आमचे प्रश्न समजून घेण्यासाठी त्यांनी महिन्या दोन महिन्याला इथं यायला पाहिजे, सगळ्यांबरोबर बसून सगळ्या जनतेच्या निवेदन वगैरे घ्यायला पाहिजे, त्याच्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. आज लातूर शहरामध्ये जेवढा पाऊस पडला आहे लातूर जिल्ह्यामध्ये, त्या हिशोबामध्ये खूपसं नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालं आहे, त्याच्या पंचनाम्याबद्दल कशात काही नाही. आज लातूर शहरा एवढी घाण कुठल्याही शहरामध्ये असेल असं मला वाटत नाही, एवढी घाण झालेली, रस्त्याची अवस्था तेवढीच खराब आहे. अतिक्रमणाबद्दल तर काही मी बोलायचा विषयच नाही, माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहीत आहे. रोडच्या ट्रॅफिकमध्ये किंवा पार्किंगच्या विषयी कुठंही प्रशासन जागा दिसत नाही. तुमचे महानगरपालिकेमध्ये कोणाचाही वचक राहिलेले नाही. आम्हाला पूर्ण वेळ बसणारा कमिशनर द्यावा, त्यांनी पूर्ण शहरामध्ये लक्ष द्यायला पाहिजे, हेही पालकमंत्र्यांनी बघितलं पाहिजे. पालकमंत्री कधीतरी येतात VC वरती, आज 3 वर्षामध्ये 3 सुद्धा मिटिंगा त्यांनी स्वतः वैयक्तिक घेतल्या नाही. आज सुद्धा ते येणार आहेत किंवा आले असतील, पण ते येताना येणार कशासाठी आहेत, तर राष्ट्रपती येणार आहेत आणि ते गार्डियन मिनिस्टर आहेत, त्यांना प्रोटोकॉल आहे म्हणून ते येणार असतील. पण ते काय करणार हे सुद्धा सांगतो. जाता जाता कुठल्या तरी एका तालुक्याला भेट देणार, शेतात जाणार, फोटो काढणार आणि मी त्याची पाहणी केली बघणार. एका तालुक्यात, 2 तालुक्यात आज राष्ट्रवादी, आज पाऊस जो पडलाय तो एका किंवा 2 तालुक्यात पडलाय का? पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये पडलेला आहे तो पाऊस.
तर त्याच्यावर तुम्ही काय करणार आहात? आज डॅम जर भरला आणि पाणी सोडायची जर वेळ आली तर तिकडच्या लोकांना सरकवलं आहे का? त्याबद्दल काही केलेलं आहे का? कुठं म्हणजे सगळ्या पालकमंत्र्याचं काम, कुठेही त्यांचं लक्ष नाही आहे, प्रशासनाचं लक्षच नाही आणि शासनाचंही लक्ष नाही. नाही तर सांगा की आम्हाला लातूर जिल्हा, आम्ही बरं लातूरमध्ये आम्ही इथं आमचे 2-3 मित्र आहेत BJPचे, त्यांना सुद्धा म्हटलो की बाबा तुमच्या मंत्र्यांना सांगा काहीतरी करा, ते सुद्धा म्हणतात आम्ही काही सब करू शकत नाही, आमचं ऐकत नाही. ही अवस्था त्यांची जर आहे तर आपल्या सर्वसामान्याची, आम्ही सरकारमध्ये असून सुद्धा हे बोलणं याच्यासाठी की आमच्या मार्फत तुम्ही मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना हे कळवावं की इथं लातूरमध्ये लक्ष दिलं पाहिजे. शहरामध्ये पाण्याची अवस्था आज एवढे दिवस झाले डॅममध्ये पाणी असून सुद्धा 8 दिवसाला पाणी येतं, एवढी अवस्था काही आहे. रस्त्याची तर तुम्ही म्हणजे बोलायचंच नाही, एवढं कुठंही असं दाखवा की ज्याच्यामध्ये म्हणजे खड्ड्यात रस्त्या का रस्त्यात खड्डे आहेत हे लातूरमध्ये बघावं लागतं. आज एवढे वर्ष झाले लातूरमध्ये कितीतरी ठिकाणी पाणी लिकेज आहे, वर्षानुवर्ष ते पाणी लिकेज आहे, त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही आहे. आणि लातूर एवढं घाण कचरा कुठंच नाही आहे. त्यामुळं आमचं म्हणणं आहे की आम्हाला जो कोणी तुम्ही पालकमंत्री देता तो असा द्या जो महिन्याला 15 दिवसाला लातूरमध्ये येऊन कमीत कमी जनतेची विचारपूस करेल, थोडी माहिती घेईल, थोडं त्याचं निवेदन आणि त्याच्यावर काही पर्याय करेल. मुंबईला बसून जर पालकमंत्री VC वरती जर मिटिंगा घेऊन आढावा घेत असतील तर मतदान सुद्धा मुंबईतच बसून मागा.
संजय बनसोडे आता जे मंत्री आहेत ते पालकमंत्रीच आहेत की सहपालकमंत्री?
ते सहपालकमंत्री म्हणून पाठीवर लिहिलेलं आहे, सहपालकमंत्री म्हणून जे अधिकार पाहिजे असतात ते आहेत का? आज त्यांनी जर एखाद्या कलेक्टरला किंवा यांना ऑर्डर केली तर ते म्हणतात की तुम्हाला फंड्स पाहिजे तर फंड्स तुम्हाला पालकमंत्र्याची सही घेऊन यावं लागेल, तुम्ही पालकमंत्र्याला बोला, पालकमंत्र्यांनी सांगू द्या आम्हाला. ही अवस्था आहे.